नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन रेसिपी बरोबर आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आजचा जो पदार्थ आहे मंडळी, तो आपण कधी खाल्ला नसेल, कधी चाखला नसेल किंवा बघितलाही नसेल. ह्या पदार्थाचं नाव आहे शहाळे भात. नारळ भात आपण अनेक जणांनी खाल्लेला असतो, बघितलेला असतो, पण शहाळे भात हा प्रकार जो आहे तो सहसा केला जात नाही किंवा केलाच जात नाही. त्यामुळे तर चला आपण आता बघूया या पदार्थाचे साहित्य आणि त्याची कृती कशा पद्धतीने करता येईल. मित्रांनो, आपल्या शहाळे भातासाठी लागणाऱ्या साहित्याकडे आपण आता लक्ष देऊ. मंडळी, आता आपल्या शहाळे भातासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण बघून घेऊ. शहाळे भातासाठी ऑफकोर्स पहिल्यांदा आपल्याला शहाळं शहाळ्याचं पाणी इथं घेतलेलं आहे. एका शहाळ्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. शहाळं घेताना थोडंसं जून शहाळं घ्या ना, जर कोवळं शहाळं घेतलं तर आतली गर जो असतो तो फार नाजूक असतो, त्यामुळं त्या गराचा आपल्याला तसा फायदा होत नाही. चांगल्या पद्धतीनं गर तयार झालेला जर तुम्ही शहाळं घेतलं, या पद्धतीनं खोबरं तयार झालेलं असावं थोडंफार, असा अशा शहाळ्याचा वापर करा या शहाळे भातासाठी. त्याचं पाणी आणि ह्या शहाळ्यातून निघालेला गर जो आहे किंवा खोबरं जे आहे ते आपण घेतलेलं आहे. या थोड्या खोबऱ्याचा आपण पातळ वाटण घेणार आहोत मिक्सरमधून आणि थोडे जे आहेत ते थोडेसे तुकडे त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर तांदूळ घेतलेला आहे इथं बासमती तांदूळ एक वाटी, गूळ घेतलेला आहे. गूळ जेवढं खोबरं असेल त्या प्रमाणात किंवा तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि आपल्याला काही गरम मसाले लागतील. त्याच्यामध्ये दालचिनी आहे, दालचिनीचा एक तुकडा आहे, तीन वेलदोडे घेतलेले आहेत आपण आणि दोन तीन लवंगा घेतलेल्या आहेत आणि त्याशिवाय आपल्याला थोडंसं हे जायफळ लागणार आहे, हे खिसून आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. या पद्धतीनं हे सगळं आपलं झालं साहित्य. मंडळी, आता आपण आपल्या शहाळे भाताला सुरुवात करत आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण इथं कुकरमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे आपण, एक दीड चमचा, आणि त्या तुपामध्ये आपण थोडे खडे मसाले घालून घेणार आहोत. गरम मसाल्यामध्ये आपण एक दालचिनी घेतलेली आहे, तीन चार लवंगा घेतलेले आहेत आणि तीन वेलदोडे घेतलेले आहेत. हे मसाले आपल्या तुपामध्ये घालून थोडे परतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपण घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथं काजू, बेदाणे आणि बदाम घेतलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घेतलेत तरी हरकत नाही. हे ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घ्या आणि साधारण तांबूस रंगावर त्यांना परतलं की आपण आपण घेतलेला गूळ त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हा गूळ चांगला याच्यामध्ये मऊ करून घ्यायचा आहे, वितळवून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपला गूळ आता पातळ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या शहाळ्याचं जे पाणी काढलं होतं ते पाणी घालून घेऊया आणि हा गूळ सगळा त्या पाण्यामध्ये वितळवून घेऊया. आता गूळ त्या पाण्यामध्ये पूर्ण मिक्स झालेला आहे, पूर्ण मिसळलेला आहे. त्याचमध्ये आपण हे जे नारळाचा गर घेतला होता तो मिक्सरमधून काढलेला आहे, त्याची जी प्युरी झालेली आहे तीही त्याच्यातच घालून घेतलेली आहे आणि तेही चांगलं आपण मिसळून घेऊया. आता यामध्येच आपण हे थोडे तुकडे आपण खोबऱ्याचे ठेवले होते, ते खोबऱ्याचे तुकडे सुद्धा त्याच्यामध्ये घालूया आणि मिसळून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपण जो बासमती तांदूळ अर्धा तास भिजवून ठेवलेला आणि गाळून घेतलेला आहे तो बासमती तांदूळ ह्याच्यामध्ये घालून हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि अनेक महत्त्वाचा मसाला याच्यामध्ये राहिलेला आहे तो म्हणजे आपलं घेतलेलं जे जायफळ जे आपण घेतलं होतं ते जायफळ वसू वरून आपण थोडंसं किसून घालायचं. दाय जायफळची पावडर घालण्याच्या ऐवजी जर तुम्ही जायफळ किसून घातलं तर त्या फ्रेश जायफळाचा एक चांगला वास येतो. आणि याच्याशिवाय चवीनुसार याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊ आणि हे सर्व परत एकदा मिक्स करून चांगलं ढवळून घेऊन भात आपण शिजायला लावून घेऊ. याच्या आपण भात शिजेपर्यंत आपण याला कुकरमधून शिजवणार आहोत. आता मित्रांनो, आपला हा कुकर जो आहे त्याच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हा आपला भात जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे. हे बघा मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपला जो शहाळी भात जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे आणि आपण आता तो एका शहाळ्यामध्येच सर्व करणार आहोत. ही डिश तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या मित्रमैत्रिणींना ही शे डिश शेअर करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या डिशला एक लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.